नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता रविराज हा रागावून सायलीकडे बघतो आणि म्हणतो की सायली, तू सगळ्यांचा खूप मोठा विश्वासघात केला, तेव्हा यापुढे तू माझ्याशी एका शब्दाने देखील बोलू नकोस. ते ऐकून आता सायली रडतच म्हणते की रविराज काका, एवढी मोठी शिक्षा मला तुम्ही देऊ नका. रविराज म्हणतो की आजपर्यंत मी माझ्या मुलीला चुकीचं समजत आलो, पण आजपर्यंत ते तुझं हे सत्य जगासमोर आणण्यासाठी धडपडत होती, पण त्यावेळेस मी तिला अडवत होतो. तुमचा ह्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा संसार मोडू नये म्हणून मी तिला अडवत होतो, कळलं का तुला सायली? प्रिया आता खूप खुश होत असते. तेव्हा आता लगेचच नाटक करत प्रिया म्हणते की जाऊ द्या ना बाबा, खोट्याचं आयुष्य ना खरंच खूप खोटं असतं आणि छोटं देखील असतं. प्रिया म्हणते की योगायोगाने अर्जुन आणि सायलीचा फ्रॉड आज ना उद्या सगळ्यांच्या समोर आला असता, फक्त आज मी त्याचं निमित्त ठरले एवढंच झालं. तेव्हा आता अर्जुन आता रागाने प्रियाकडे बघतो. रविराज म्हणतो की विनाकारण मी तुला एवढा जीव लावला का होता ते मलाच माहीत नाही, आणि जेव्हा मी तुझ्याकडे बघायचो ना तेव्हा माझी तन्वी जिथे कुठे असेल ना ती तुझ्यासारखीच असेल असं मला वाटायचं, असे रविराज आता सायलीला सांगतो. ते ऐकून आता प्रिया म्हणते की बाबा, पण नशीब चांगलं तुमची प्रिया अशी स्वार्थी नाहीये. तेव्हा आता रविराज आता अर्जुनकडे बघतो आणि म्हणतो की अर्जुन, मी तुला चांगला वकील म्हणून ट्रेन केलं होतं, पण मी तुला चांगला माणूस बनवू शकलो नाही याची मला खंत वाटते. रविराज म्हणतो की जाऊ दे अर्जुन, जी गोष्ट पूर्णाईला आणि कल्पनाला जमली नाही ती गोष्ट मला कशी जमणार, बरोबर ना? अस्मिता म्हणते की फक्त या सायलीने खोटारडेपणाने वागून अर्जुनला जाळ्यात अडकवलं नाही तर अर्जुनच्या मनात असं काहीतरी आलंच नसतं. अस्मिता आता अर्जुनला विचारते की अर्जुन, तू हे सगळं का केलंस आणि तुला असं करण्याची गरज तरी कशाला वाटली? तेव्हा आता चैतन्य म्हणतो की अस्मिता, तू आता डबक्यात दगड मारू नकोस. तेव्हा आता अस्मिता म्हणते की जिथेही खरं आहे, मी जर डबक्यात दगड मारला तर चिखलसुद्धा माझ्याच अंगावर उडल ना. रागाने आता अस्मिता सायलीला येते आणि सायलीचा हात धरून सायलीला म्हणते की ए सायली, आता आमच्या घरात नुसती बघत का बसली, चल निघ इथून, असे म्हणत आता अस्मिता सायलीला ढकलते. तेव्हा ते बघून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. ताबडतोब आता अर्जुन हा सायलीला धरून सायलीला उठू लागतो आणि अर्जुन आता सायलीला उठवत म्हणतो की मिसेस सायली उठा. तर ते ऐकून रविराज म्हणतो की मिसेस सायली, वा, अरे अर्जुन, जेव्हा सायली तुझ्याकडे नोकरी करत होती तेव्हा तू तिला मिस सायली म्हणत होता. रविराज म्हणतो की बरोबर ना चैतन्य? तर चैतन्य खाली मान घालतो. अर्जुनकडे बघत रविराज म्हणतो की अच्छा, म्हणजे तुझा प्रवास अर्जुन हा मिस सायलीपासून मिसेस सायलीपर्यंत येऊन पोहोचला. तर प्रताप म्हणतो की हिला तू मिसेस सायली म्हणायचं हे सुद्धा तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलंय का? कल्पना म्हणते की घरच्यांना दाखवायला बायको अशी हाक मारायची हे सुद्धा तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलंय का? असे म्हणत सगळेजण आता आरोप करून अर्जुन आणि सायलीला नावं ठेवत असतात. प्र पूर्णाजी म्हणते की सायलीने कधी माझ्या तळपायाला तेल लावायचं, कधी माझ्यासाठी गुलाबजाम बनवायचे, हे सुद्धा या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहून ठेवलं होतं का? त्यानंतर आता रविराज सायलीकडे बघत म्हणतात की अगं सायली, तू तर माझ्या प्रतिमाच्या भावनांशी सुद्धा खेळलीस. तिची खोटी मुलगी म्हणून तू जी तिच्यावरती प्रेम केलं ना ते सुद्धा तुझ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलं होतं का, असे रविराज सायलीला बोलतो. रविराज म्हणतो की आता तर मधुभाऊ सुद्धा जामिनावरती सुटले तेव्हा कॉन्ट्रॅक्ट सुद्धा संपला असेल ना तुमचं. ते ऐकून अर्जुन सायलीला अजूनच मोठा धक्का बसतो. रविराज म्हणतो की तसंही सगळी नाती तुमच्यासाठी इनव्हॅलिडच आहेत. रविराज म्हणतो की अर्जुन, मी तुला वेगळं समजत होतो, माझा ज्युनियर खूप टॅलेंट आहे, आईवडिलांना जपतो, पूर्णाजीची सु खूप गोड वागतो, चांगलं वागतो, पण माझा हा सगळा गैरसमज खोटा निघाला रे अर्जुन, असा आरोप आता रविराज अर्जुनवर करतो. आणि मी ज्या अर्जुन सुभेदाराला ओळखत होतो तो हा अर्जुन सुभेदार नाही आणि ह्या असल्या अर्जुन सुभेदाराला आता मी नाही ओळखत, असे आता रविराज अर्जुनला ठणकावून सांगतो. तेवढ्यात आता नाटक करत प्रिया अर्जुन समोर येते आणि म्हणते की अरे अर्जुन, असा का वागलास रे? अरे जरा मामा आणि मामीचा चेहरा बघ कसा झाला, काय गरज होती तुला असं वागायची? तेव्हा अर्जुन आता प्रियाकडे बघतो आणि नाटक करत रडतच प्रिया आता पूर्ण आजी समोर बसते आणि म्हणते की माझी पूर्ण आजी, अरे बघ पूर्ण आजीला किती त्रास होतोय ते. प्रिया म्हणते की अरे अर्जुन, मी तुझ्यावरती खरं प्रेम केलं होतं, खरं प्रेम. रविराज म्हणतो की खरं प्रेम केलं होतं, पण या अर्जुन सुभेदाराला काय कळणार खरं प्रेम काय असतं ते. रविराज म्हणतो की प्रतिमा वीस वर्ष नव्हती तरी सुद्धा मी जे केलं ना त्याला खरं प्रेम म्हणतात. रविराज म्हणतो की माझी मुलगी जीव द्यायला निघाली होती त्याला म्हणतात खरं प्रेम. रविराज म्हणतो की अरे बायकोशिवाय जो वीस वर्ष एकटा संसार करतो आणि बायकोची वाट बघत थांबतो ना त्याला खरं प्रेम म्हणतात आणि ती मी केलंय. रविराजचे ते बोलणे ऐकून आता अर्जुनला मोठा धक्का बसत असतो. तू जर तुझं खोटं प्रेम करून बसलास, पण या प्रेमामध्ये ना खऱ्या प्रेमामध्ये माझ्या मुलीची मात्र फरफट झाली, असे रविराज अर्जुनला ठणकावून सांगतो. आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही असे रविराज बोट करत अर्जुनला ठणकावून सांगतो. तेव्हा नाटक करत प्रिया आता पूर्णाजी समोरून उठून सायलीकडे बघते आणि म्हणते की सायली, अगं तू स्वतःच्या स्वार्थासाठी नेहमी असे वागते हे मला माहीत होतं. ज्या क्षणी तू अर्जुनला जाळ्यात ओढलं ना सायली, त्याच वेळेस मला कळलं होतं या सगळ्या प्रकरणामध्ये अख्खं सुभेदार कुटुंब होरक होरपळून निघणार आणि तसंच झालं. माझा शब्द खरा ठरला असे प्रिया आता सगळ्यांसमोर स्वतःच मोठेपणा मिरवत असते. हात जोडत आता प्रिया म्हणते की आता तरी मी तुला शेवटचं सांगते सायली, तू जिथे कुठे जाणार आहेस ना तिथे तरी सुखात राहा आणि असं काही करू नकोस. ते ऐकून आता सायली अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. प्रिया म्हणते की परत असं एखाद्या कुटुंबाला त्रास देऊ नकोस बरं का सायली तू. इकडे आता डोळे पुसत कल्पना म्हणते की आता पुढे काय, दीड वर्षाच्या खोट्या संसारानंतर सायली पुन्हा मधुभाऊकडे जाईल का? तेव्हा आता अर्जुन आणि सायली कल्पनाकडे बघतात. कल्पना म्हणते की पण कोण म्हणून ती मधुभाऊकडे जाईल, कुमारिका म्हणून जाईल की घटस्फोटिता म्हणून जाईल? ते ऐकताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. प्रतिमा सगट अर्जुन आता अवाक होऊन कल्पनाकडे बघत असतात.
कल्पनाने आता धारदार शब्द वापरलेले असतात. कल्पना म्हणते की की नवऱ्याने टाकलेली बायको म्हणून ती मधुभाऊकडे जाणार की नवऱ्याला सोडून आलेली बायको म्हणून मधुभाऊकडे जाणार. कल्पनाचे ते शब्द ऐकताच कुसुमताईने तर आता तोंडालाच हात लावलेला असतो आणि कल्पनाचे ते बोलणे आता सगळ्यांच्या मनाला भिडलेले असतात आणि आता मधुभाऊला सुद्धा खूप वाईट वाटत असते आणि मधुभाऊ स्वतःच्या मनाशीच विचार करत तर हळहळ करत मान हलवत असतात. अर्जुन आणि सायलीला सुद्धा खूप वाईट वाटलेलं असतं आणि कल्पनाचे शब्द आता अर्जुन आणि सायलीच्या काळजाला टोचलेले असतात आणि त्या क्षणी आता मधुभाऊच्या डोळ्यासमोर अंधारे येऊन मधुभाऊ हे खाली बसतात तर कुसुम आणि सायली मधुभाऊकडे धाव घेतात आणि पटकन आता मधुभाऊला तपासण्यासाठी अश्विन मधुभाऊ समोर बसतो तर सायली पळतच जाऊन किचनमधून पाण्याचा ग्लास घेऊन येते आणि मधुभाऊच्या तोंडासमोर धरते आणि मधुभाऊ आता लगेचच तोंड वाकडं करतात. तोंड बाजूला करताच आता सायली रडतच म्हणते की मधुभाऊ आता तुम्ही माझ्या हातचं पाणीसुद्धा पिणार नाही का? कुसुम आता सायलीकडे बघते आणि सायलीच्या हातातील पाण्याचा ग्लास आपल्या हातात धरते. सायली म्हणते की मधुभाऊ मी जे काही केलं ते तुम्ही जेलमधून लवकर सुटावं म्हणून केलं मधुभाऊ. तेव्हा आता उठून उभा राहत मधुभाऊ म्हणतात की माझ्यासाठी म्हणजे तू तुझ्या बापाच्या वाट्यात तुझ्या बापाला सहभागी करून घेतेस का? मधुभाऊ म्हणतात की माझ्या सुटकेसाठी जर तू या थराला जाशील असं मला वाटलं असतं आणि मला आधी माहीत झालं असतं तर मी जेलमध्येच मरण पत्करलं असतं. मधुभाऊ म्हणतात की माझ्यामुळे तू या भल्या भल्या माणसांचं वाटोळं केलं आणि हे हे मी आता कसं जगू हे सगळं डोक्यावर घेऊन, असे म्हणत आता मधुभाऊ मोठमोठ्याने रडू लागतात. खाली मान घालून मधुभाऊ आता पूर्णा आजी समोर येतात आणि म्हणतात की अन्नपूर्णा मॅडम, माझ्यासाठी जर सायलीने हे केलं असेल तर आज एक बाप म्हणून मी हारलो आणि मी माझ्या मुलीवर संस्कार करायला खूप कमी पडलो, असे म्हणत आता ताड ताड मधुभाऊ त्यांच्याच तोंडामध्ये मारून घेऊ लागतात आणि रडू लागतात आणि ताड ताड तोंडात मारून घेत मधुभाऊ म्हणतात की मला कळत नाही मी तुमची माफी तरी कशी मागू. ते सगळं बघून सायली रडत असते. तो आता राग घेऊन पूर्णाजी मधुभाऊला म्हणतात की तुम्ही एक बाप म्हणून हारलात हे शंभर टक्के खरं आहे. ते ऐकताच आता सायली म्हणते की पूर्णाजी तुम्ही जे काही बोलायचं ते मला बोला किंवा पाहिजे तर मारा, पण मधुभाऊंना काही बोलू नका. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की मी काही चुकीचं बोलले का? मागच्या दिवाळीमध्ये यांच्यासोबत मी जे काही वागले होते ते शंभर टक्के बरोबर होतं. तेव्हा पूर्णाजी म्हणते की तुम्ही दोघं आमच्या कुटुंबाला लागलेली कीड आहात. ते ऐकताच आता सगळ्यांना मोठा भयानक धक्का बसलेला असतो. पूर्णाई म्हणते की तुमच्यामध्ये जर थोडा जरी सभ्यपणा असता तर लेकीने हे थेरं केलीच नसती. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की रागाच्या भरात पूर्णाजी तू काय बोलते ना तुला कळत नाहीये. तर मधुभाऊ म्हणतात की जे वकील साहेब तुम्ही पूर्णा आजीवर रागावू नका. हात जोडत मधुभाऊ अर्जुनला म्हणतात की तुम्ही मला या केसमधून सोडवलं ना, तुमचे खूप आभार आहेत. मधुभाऊ म्हणतात की यासाठी जर मला एवढी मोठी किंमत मोजावी लागेल हे माहीत असतं तर मी विष खाल्लं असतं. तेव्हा आता कुसुमताई सायलीला मोठा धक्का बसलेला असतो आणि हळहळ करत मधुभाऊ म्हणतात की पूर्णाजी मॅडम आज खरंच सायलीला माझी मुलगी म्हणायला मला हळहळ वाटते.
असे म्हणत आता रडतच मधुभाऊ पूर्णाजीचे पाय पकडतात. तेवढ्यात आता मधुभाऊ हे पूर्णाजीच्या पाया पडत खाली मान घालून आता तिथे उभे असतात. तर प्रिया समोर येते आणि मधुभाऊला म्हणते की मधुभाऊ, आजपर्यंत मी बघितलंय सायली तुमच्याशिवाय, तुमच्या परवानगीशिवाय एकही गोष्ट कधी करत नाही, मग हे सगळं करण्यासाठी तुमची परवानगी होती काय? ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि मधुभाऊला तर शॉकच बसलेला असतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की तन्वी, मधुभाऊला कॉन्ट्रॅक्टबद्दल काहीच माहिती नाही आहे, तेव्हा प्लीज. तर लगेचच प्रताप म्हणतो की अर्जुन, आवाज खाली करून बोल. आणि रागाने रविराज म्हणतो की अर्जुन, माझ्या मुलीच्या विरोधात बोललेलं मला अजिबात आवडणार नाही. इकडे आता मधुभाऊ म्हणतात की तुमच्या सगळ्यांचे पाय धरल्याशिवाय मला प्रायश्चित्त मिळणार नाही. आणि असे म्हणत मधुभाऊ आता प्रताप समोर येतात आणि प्रतापच्या पायावरती हात ठेवून म्हणतात की प्रतापराव, जमलं तर मला माफ करा. तेव्हा आता सगळ्यांना खूप वाईट वाटत असते. रविराजने सुद्धा आता खाली मान घातलेली असते. प्रतिमाला सुद्धा आता खूप वाईट वाटत असतं. आणि आता मधुभाऊंनी सुद्धा कल्पनाच्या पायावरती हात ठेवलेले असतात. कल्पना बाजूला बघत असते आणि सायली आता रडत असते. आणि लगेचच आता कुसुमला ते सहन होत नाही आणि कुसुम मधुभाऊला घेऊन बाजूला आणते, म्हणते की मधुभाऊ शांत व्हा, यामध्ये तुमचा काहीही दोष नाहीये. मधुभाऊ म्हणतात की कुसुम, काय चुकलं होतं माझं, काय चुकलं तेच काही कळत नाही. सायलीच्या बाबतीत माझी काय चूक झाली तेच मला काही कळत नाही आणि ते कळायला सुद्धा काही मार्गच उरलेला नाही, असे रडतच मधुभाऊ कुसुमला सांगतात. आता अर्जुनकडे बघत कुसुमताई म्हणते की नाही मधुभाऊ, फक्त सायलीची चूक नाही तर यात अर्जुनची सुद्धा चूक आहे. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात का म्हणतात की दोघांच्या चुकांमध्ये सगळेजण होरपळून निघालेत. आणि लगेचच राग येऊन कल्पना म्हणते की सायली, आता तुला या घरातून बाहेर जाण्याची वेळ आली, असे म्हणत हात धरून सायलीला आता ढकलवत कल्पना ही घराबाहेर आणते आणि घराच्या बाहेर हाकलून ढकलून देते. तेव्हा आता पळतच येऊन अर्जुन सायलीला उठवतो आणि रडतच म्हणतो की सायली, यामध्ये चूक फक्त तुमचीच नाही तर चूक माझी देखील आहे आणि मी सुद्धा हे घर सोडून जाणार. तर तेवढ्यात आता सायली ही अर्जुनचा हात काढून अर्जुनला म्हणते की नाही, तुम्ही इथेच थांबणार, तुम्ही कुठेही जाणार नाहीत. आणि असे म्हणत आता सायलीने अर्जुनच्या हातातील हात काढून घेतलेला असतो आणि मधुभाऊंनी आता सायलीचा हात धरलेला असतो आणि सायलीला ओढत ओढत मधुभाऊ आता घेऊन जाऊ लागतात. आणि भयानक सत्य आता समोर येऊन अख्खे सुभेदार होरपळून निघालेले असतात. तर आता मधुभाऊ तर आता अर्जुन आणि सायलीला कोण आणि कसं एकत्र आणणार आणि सगळा गैरसमज दूर होऊन पुन्हा आता सायली अर्जुनची कशी होणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.